सती येडू डोंगरावर नांदती.
तीच येर
हा, तुम्ही जागेवर होते का पण?
एक नंबर झाला. होतो की.
नक्की?
अहो इथंच होतो मी.
अहो समोर बघा कसा आनंद घेणं लावलंय बघा, किती वाढल्या बघा.
एक नंबर आहे.
अजून आपल्या माता बहिणी येत आहेत, हाय का नाही?
भरपूर आहेत की. मग काय ते हाय ते आहे ते
पोटापुरते आहेत का नाही? तर ते हाय म्हणून आपला शोभा आहे, हाय का नाही? असं म्हणणं हरकत नाही.
बरोबर आहे.
आणि त्या नसल्यावर
आपल्याला काय उपयोग आहे मग? आपला काय उपयोग आहे इथं?
काहीच उपयोग नाही. मग आता मला सांगा, मम्मी आली, पप्पा आलं, मग आता कुणाला बोलवलं पाहिजे?
अजिबात नाही. हा आलं म्हणलं आता कोणाला कशाला बोलवायचं आहे?
नाही नक्की कुणीकडे पळाल्या पोरी?
आल्या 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 आल्या.
काय डोकं बिकं फिरलंय काय तुमचं?
त्यांना कशाला बोलवलं?
काही वाटतंय का जीवाला? ही काय म्हणायला लागलंय?
काय झालं?
कुणाला बोलवायचं नाही?
अजिबात नाही, अजिबात नाही.
नक्की? चला घरी.
हो थांबा थांबा.
तुम्हीच म्हणला आता नाही बोलायचं, बाद झालं म्हणे.
अहो बोलवायचं नाही म्हणजे काय घरी जायचं काय?
मग
अहो आपण सगळे आता तिकडे जायचं आहे, येरमाळ्याला जायचं म्हणलं.
कुठं जायचंय नेमकं? नावाची येडी एक जर खोड दाखवली,
बावन खोडी आपला अवघड होऊन बसतंय म्हणलं.
तिच्याकडे जर गेलं नाही खूप अवघड होऊन बसतंय.
लय अवघड होतंय. मग काय ते
म्हणून येडेश्वरीकडे कसं गेलं पाहिजे?
भक्तिभावानं हात जोडून गेलं पाहिजे म्हणलं,
वाकून नमस्कार केला पाहिजे.
केला पाहिजे म्हणलं.
केला पाहिजे का नाही?
मग काय ते
वडा ढोलकीवाले वा वा. हा ओहो.
चला चला चला.
वा वा वा, क्या बात आहे. कार्यकर्ते, अण्णांचे कार्यकर्ते म्हणजे सोनं एकीकडे आणि ही सर्व माणसं एकीकडे आहेत. महिला मंडळ, जिथे कमी तिथे आम्ही, असं त्यांचं काम आहे. म्हणून म्हणायचं आहे, महादेव मोठा जती तीच सती पार्वती शिवशंकराची कशी होती ही माझ्या माता बहिणीला सांगायला पाहिजे. बरोबर आहे? चंदनजी कांबळे म्हणतात,
आहा.
असा महादेव मोठा जती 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 जती, आहा. असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती, असा महादेव मोठा जती त्याची अर्धांगी पार्वती, तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येर माळ्याची डोंगरावर नांदती, येर माळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
अहो. चलो नाचो, क्या बात. महिला मंडळ, ही स्थानिकची कलाकार आहे, ही चिमुकली स्थानिकची कलाकार आहे, तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. तिचे गाणे वेगळेच होते, पण हे गाणे ऐकून ती कार्यक्रम ऐकून म्हणते, मॅडम मला डान्स करायचा आहे. आणि मुली म्हणलं, महिला म्हणलं की माझं अगदी काळीज पाणी पाणी होऊन जाते. म्हणून म्हणायचं आहे, अशी कथा ही जुनी पुराणी ग रामलिंगाच्या ठिकाणी ग,
रामलिंगाच्या ठिकाणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग,
तिथं हाय बाई सीताची न्हाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग,
आटत नाही पाणी ग, तिथलं आटत नाही पाणी ग.
बसताना आईच्या हाती इथं बाई दिवसा बी वाटते भीती, इथं बसताना आईच्या हाती इथं बाई दिवसा बी वाटते भीती. तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तीच यरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येर माळ्याची सती ग, येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
तिथं राखणीचा दावा ग तैनात हनुमान उभा ग.
तैनात हनुमान उभा ग, तैनात हनुमान उभा.
जागृत असत भैरव ग, कपटी वैऱ्याला नाही मुभा ग.
वैऱ्याला नाही मुभा ग, कपटी वैऱ्याला नाही मुभा ग.
चालत नाही अति त्याची बदलती या मती, तिथं चालत नाही अति त्याची बदलती या मती. तिची अरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तिची अरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती, येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
चला. डोंगर फोडून प्रगट होई ग, येडा अवतार येडा माई ग.
येडा उतर येडा माई ग, येडा उतर येडा माई ग.
ज्ञान कुणाचं कुठंच नाही ग, प्रकाश महेंद्र नमले पायी ग.
महेंद्र डोंबले पायी ग, प्रकाश महेंद्र डोंबले पायी ग.
चंदन राणीचा पती पती पती, चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. चंदन राणीचा पती सांगे आदिनाथ महती. चंदन राणीचा पतीन सांगे आदिनाथ महती.
आहा.
बारीक झालं पाहिजे पुरी बारीक. तिची माळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तिची माळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती, तीच येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती.
असा महादेव मोठा गती त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती जती जती. बया हा बया हा बया हा बया. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. असा महादेव मोठा जती, त्याची अर्धांगी पार्वती. तीच येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.
येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू डोंगरावर नांदती. येरमाळ्याची सती ग येडू.
तीच येरमाळ्याची सती येडू डोंगरावर नांदती.